आज घरच्यांकडून फाईव्ह स्टार स्टाईल चिकन डिशचं चॅलेंज घेतलं आणि खरंच सांगते, इतकी छान डिश झाली. मस्तपैकी लसुनी चिकन फ्राय मी केलेला आहे. डिश पाहूनच तुम्हाला समजत असेल किती छान झाली आहे ती आणि एकदम सोप्या पद्धतीने केलेली आहे, पण चवीला इतकी भन्नाट झाली म्हणून सांगते. हे पहा, चिकनसुद्धा छान असं शिजलेलं आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपी करूया. त्यासाठी इथे मी दोनशे ग्राम बोनलेस चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया, थोडीशी हळद घालूया, एक चमचा धने पावडर घालायची आहे, थोडासा गरम मसाला, घरातलं लाल तिखट आणि मीठ घालूयात. आणि हे सर्व मसाले आपण चिकनच्या पीसला छान असे लावून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर वेळ असेल तर मॅरिनेट करायला अर्धा तास ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता रंगासाठी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालूया, जेणेकरून रंगही सुरेख येतो. आणि पुन्हा व्यवस्थित सर्व मसाले चिकनच्या पीसला लावून घ्यायचे आहेत. लहान मुलं आवडीने खातात आणि करायला एकदम सोपी आहे, चवीलासुद्धा खूप छान लागते. पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तर नक्की ट्राय करा. आता थोडंसं आपण इथे पाव लिंबू पिळणार आहोत, त्यामुळं चव अगदी बॅलन्स होते. आता लिंबू पिळल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर मॅरिनेशनसाठी ठेवा, मी लगेचच करायला घेणार आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छान मिक्स झालेला आहे. आता लगेचच आपण चिकन फ्राय करायला घेऊयात. आता इथे मी छोटा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे. लक्षात घ्या, अर्धवट ठेचलेला लसूण घालायचा आणि चिकनचे पीस आहे अशा प्रकारे पसरवून ठेवायचे आहेत. अजिबात आपल्याला मिक्स करायचे नाही आहेत किंवा हलवायचे नाही आहेत. पाणीसुद्धा यामध्ये घालायचं नाही आहे. आपल्याला वाफेवर चिकन शिजवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान चिकनचे पीस आहेत ते पसरवून ठेवायचे आहेत. आणि त्यावर आता फक्त कढीपत्त्याचे पाणी पसरवून ठेवूयात, त्याने फ्लेवर खूप छान असा येतो. हे अगदी ऑप्शनल आहे, नाही केलं तरीसुद्धा चालेल. आणि आता झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं आपल्याला वाफ आणायची आहे बारीक गॅसवर. झाकण ठेवूयात आपण आणि दहा ते बारा मिनटं वाफ आणायची आहे. दहा ते बारा मिनटं झालेली आहेत, आपण पाहूयात. मस्त वाफ आलेली आहे. चिकन छान आपलं शिजलेलं आहे. आता चिकनचे पीस पलटी करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने सगळे चिकनचे पीस मी पलटी करून घेते. आणि आता झाकण न ठेवता पुन्हा पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
लक्षात ठेवा, आपण झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण न ठेवता पाच ते सात मिनटं चिकन पुन्हा शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे चिकन आहे ते पूर्ण शिजलं जाईल. तुम्ही पाहू शकता पाच ते सात मिनटं झालेली आहे, चिकन पूर्ण आपलं शिजलेलं आहे. किती छान दिसते बघा, पाहूनच तुम्हाला समजत असेल किती छान झाले ते. हे बघा, मस्त आपलं लसुनी चिकन फ्राय तयार झालेलं आहे. अगदी झटपट, फक्त देताना सर्व करताना थोडंसं हॉटेलसारखं देते मी, म्हणजे देणाराही खुश आणि खाणाराही खुश. मस्तच छान असं आपलं हॉटेल स्टाईल म्हणजे अगदी फाईव्ह स्टारमध्ये मिळतं तसं लसुनी चिकन फ्रायचं चॅलेंज पूर्ण झालेलं आहे आणि घरच्यांना प्रचंड आवडलेलं आहे. अशाच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.